मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात नव्हे समाजकारणात सगळीकडेच जे आपण पेरतो त्याचप्रमाणे आपलं उगवतं. या तऱ्हेने मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणात आता तशाच प्रकारच्या घडामोडी अगदी घडू लागल्या आहेत. आमदारांची पळवापळवी झाली, आता आमदार स्वगृही येण्याची शक्यता निर्माण झाली असतानाच मित्रांनो उद्धव ठाकरे यांचा राजकीय बॉम्ब, राजकीय खळबळ, सविस्तर अपडेट पुढच्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्रात जे तुम्ही पेरलं तशाच प्रकारे उगवतं, या घडीची मोठी बातमी. मित्रांनो संपूर्ण भाजपा ही इतर राजकीय पक्षांना फोडून तयार झाल्याचं आपण पाहिलं. एकनाथ शिंदे यांची शिवसेना संपूर्ण उद्धव ठाकरेंचे आमदार घेऊन तयार झाल्याचं तुम्ही पाहिलंय. मात्र नियतीचा खेळ अतिशय वेगळा असतो. ज्या आमदारांना उद्धव ठाकरेंनी एका शाखा प्रमुखापासून ते मंत्र्या मंत्रिपदापर्यंत पोहोचवलं, गेली वीस ते तीस ते चाळीस वर्ष काही आमदार काही मंत्री ठाकरे परिवाराशी प्रामाणिक राहिले. त्यांनी वेळ आल्यानंतर उद्धव ठाकरेंशी दगाबाजी केली आणि एकनाथ शिंदे यांच्यासमोर ते सुरत मार्गे गुवाहाटी पळाले. त्यानंतर फक्त अडीच वर्षाच्या सत्तेसाठी त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडण्याचा निर्णय घेतला आणि एकनाथ शिंदेंना आपलं सर्वस्व मानायला त्यांनी तयार केलं. याच्या पाठीमागे कोणत्याही प्रकारची ईडी चौकशी किंवा सीबीआय चौकशी किंवा कोणत्या प्रकारच्या चौकशी असू शकतात हे सध्या राजकीय पक्ष सांगतायत, राजकीय नेते सांगतायत किंवा राजकीय अभ्यासक सांगतायत की याच्या पाठीमागे कोणत्या तरी काहीतरी घटना घडणार होत्या, या कारणास्तव आमदार उद्धव ठाकरेंना सोडून गेले. ज्या आमदारांवरती जीवापाड प्रेम करणारी मातोश्री यांना एका मिनिटामध्ये परके करून आमदार पळाले. मित्रांनो तशाच घडामोडी महाराष्ट्रामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये घडल्या. ज्या लहानपणापासून ज्यांच्या तीन ते चार चार पिढ्या काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये वाढल्या, ते सत्ता गेल्याच्या बरोबर भाजपसोबत गेले, विचार बदलले, सगळं बदललं, संघटना बदलली, नेते बदलले आणि एका मिनिटात परके झाले. काँग्रेसने देखील तशाच प्रकारचं त्यांना मोठं केलं होतं, राष्ट्रवादीने देखील त्यांना तशाच प्रकारचं मोठं केलं होतं. परंतु मित्रांनो दिवस बदलतात, आपण जे पेरतो तशा प्रकारे उगवतं. एकनाथ शिंदे यांच्यासमोर गेलेले काही आमदार चाळीस चाळीस वर्ष उद्धव ठाकरेंकडून होते. आता पुढच्या पाच दहा वर्षामध्ये ते एकनाथ शिंदेंना सोडणार नाहीत हे कशावरून? शंभर टक्के ते कधीही आपल्याला जर दुखापत झाले किंवा आपल्याला जर धोका पत्करावा लागला किंवा आपल्यावर जर मोठं संकट आलं तर ते एका मिनिटात एकनाथ शिंदेंची साथ सोडायला मागे पुढे देखील पाहणार नाहीत आणि ते कोणत्याही क्षणी त्यांची साथ सोडू शकतात. तशाच प्रकारे भाजप जी सध्या तयार झाली ती भाजपा संपूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेस या नेत्यांनी भरलेली आहे. जर सत्ता गेली, सर्वस्व गेलं तर ते भाजपला देखील सोडायला मागे पुढे बघणार नाहीत. म्हणजे पुढील काही दिवसामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये आमदारांची यादी लवकरच जाहीर होईल, जे आमदार उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीवरती यायला तयार असतील.
मित्रांनो, या प्रकारचं राजकारण महाराष्ट्रात घडतंय म्हणजे पुन्हा आमदारांना धोका झाला की आमदार कुठेही जाऊ शकतात, म्हणजेच आमदार उद्धव ठाकरेंच्याकडे देखील पुन्हा येऊ शकतात. त्यामुळे अशा आमदारांची यादी लवकरच जाहीर करू असं शिवसेनेच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. म्हणजे पुन्हा एकदा राज्यात मोठा राजकीय भूकंप होणार हे मात्र नक्की. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या.